गावरान गाय थोड्या बाजूला केल्या, हॉस्टेल जर्सी वापरायला लागलो. आपण दोन लिटर घालणारी दूध दूध देणारी गाय आपण वीस लिटरची दूध दे दूध देणारी गाय पाळायला लागलो. त्याच्यामुळे त्या शेतकऱ्याच्या कुटुंबात पैसा यायला लागला. म्हणजे प्रगतीची सुरुवात कुठून झाली? प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या घरात पैसा यायला कुठून सुरुवात झाली? तर ह्याचा केंद्रबिंदू माननीय शरद पवार साहेब आणि आप्पासाहेब पवार यांनी सुरुवात केली. नंतरच्या काळात एम I D C आली. एम I D C कोणी आणली? पवार साहेबांनी आणली. नंतर तुम्ही त्याच्यावर ठीक आहे, मी घर बांधलं, पण दिवा लावला असेल पोरांनी, पण घर मा-, माझ्या बापाने जमीन तर ठेवली होती ना, जागा तर ठेवली होती ना. म्हणून उगाच पोकळ गप्पा मारू नका. आम्ही विकास केला. विकास करण्याला कारणीभूत मूळ इमारत पाया जर भक्कम असेल तर तुम्ही कळस किती मोठा चढू शकता. अगोदर पाया भक्कम होता. पवार साहेबांनी या बारामतीचा पाया भक्कम केला, म्हणून या बारामतीला हा देशात वैभव बघायला मिळाला. आज तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी काय पण सांगताय, खोटं नाटक बोलताय. आणि तुम्ही सांगताय की आम्हाला पवार साहेबांनी जरा राष्ट्र वरच्या लेवलला जातो की मला मुख्यमंत्री पदापासून रोखलं. मग तिथनं तुम्ही पंधरा वर्ष गप का बसला? दोन हजार नऊ ला पवार साहेबांनी ह्यांना ह्याच्यापासून रोखलं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी वेगळी वेगळी लढली. त्यांचं असं ठरलं काँग्रेस राष्ट्रवादी राष्ट्रवादीचं की आपला नवीन पक्ष आहे, आपण खालची खाती महत्वाचे घेऊ, मुख्यमंत्रीपद काँग्रेसला देऊ आणि खालची खाती आपण घेऊ, म्हणून दादांना उपमुख्यमंत्री दोन अर्थ खातं आणि गृह खातं दिलं, म्हणून मुख्यमंत्रीपद काँग्रेसला सोडलं. आता काय म्हणतात, मला त्यावेळेस बी रोखलं, अध्यक्षपदासाठी बी रोखलं. म्हणजे सगळं काहीतरी वेगळं लपवायसाठी काहीतरी वेगळं बोलायचं, अशा पद्धतीने दिशाभूल चालली. अजून एक सांगतो तुम्हाला, ह्या ह्यांची संगत मला सगळ्यात राग कुठल्या गोष्टीचा आहे, ज्या भाजप जो हा भाजप असा पक्ष आहे ज्याच्या संग दोस्ती करतो त्याला हळूहळू पोकरतो आणि त्याला संपवतो. अजून पाच सहा महिन्यांनी सहा महिन्यांनी विधानसभेच्या निवड निवडणुका लागतील. ज्यावेळेस निवडणुका होतील त्यावेळेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी, अजितदादाच्या गटांनी जर नाही भाजपला शिवाय दिल्या रस्त्यावर तर मी नाव बदलून ठेवेल. अशा पद्धतीने भाजपची ह्यांना वागणूक असेल. आत्ताच आठवड्यातनं चार वेळा दादाला दिल्लीत जावं लागतंय. महाराष्ट्राचं तख्त दिल्ली पुढे झुकतं, अशा पद्धतीने महाराष्ट्राचं राजकारण चाललंय. म्हणजे तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी गेला म्हणून आम्हाला स्वार्थ नाही, आम्हाला काही स्वार्थ नाही. आमचा ज्या माणसाने आम्हाला महाराष्ट्राचं बारामतीचं नाव उज्ज्वल केलं, ज्या माणसाने आम्हाला या गावाचं नाव भविष्यात महाराष्ट्रात केलं, देशात केलं, आम्ही त्या माणसाची साथ सोडणार नाही, न न मागता सोडणार नाही. अजून एक सांगतो, आपल्या गावात काही कार्यकर्त्यांनी असे एक आश्वासन दिले, पंच्याण्णव टक्के आम्ही मतदान घेऊ. ती आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यापुढे आव्हान आहे की पंच्याण्णव टक्के मतदान ती घेणार आहेत. म्हणजे आपण सगळी मिळून सुद्धा त्यांना मतदान केलं ना तरी पंच्याण्णव टक्के व्हायचं नाही. ते म्हणतात आम्ही पंच्याण्णव टक्के मतदान घेणार आहे. त्यांना माझं चॅलेंज आहे, आम्ही सगळे घरी बसतो, तुम्हाला पंच्याण्णव टक्के मतं पडली ना तर कुठल्या बी देवाची शपथ घ्यायला. काय बोलतात राव, काय गप्पा हाणत्यात, कसले बी लाता हाणत्यात. पंच्याण्णव टक्के मतदान घेऊ काय तुम्ही शिक्का मारलाय पोलिंग एजंट सगळे घेऊन?
का मशीन मशीन हॅक करणार आहे तुम्ही? ग्रामपंचायतला ग्रामपंचायतला आपण सगळी तुम्ही एक होता तरी बी सरपंचकीचं शीट पडत होता. समोरचं दोन उमेदवार एक झालं तर किती का पाहणार? जणू काय तुम्ही सर्वसामान्य जनता विकत घेतली या. अशा पद्धतीची भाषणं असतात, अशा पद्धतीचं बोलतात. आपण एक चॅलेंज शो करायचंय, नेत्यांचं नाही, पुढाऱ्यांचं नाही, एकच. ज्यांनी ह्या गावातल्या पुढाऱ्यांनी सांगितलंय आम्ही पंच्याण्णव टक्के मतदान खेचू, त्यांना आपल्याला जेरीस आणायचंय. आपण एक टक्का व्हायला आपण पुढे गेलो पाहिजे. माझं तुम्हाला मी काम दाखवलं. प्रत्येकाने अशी शपथ घ्यायची, मी मनापासून काम करीन, जिथं जाईल तिथं तुतारी वाजवीन, जिथं जाईल तिथं तुतारीला मतदान वळण, असा प्रत्येकाने प्रयत्न केला तर आपण एक टक्का व्हायला पुढे जाऊ. मी म्हणत नाही आपण त्यांच्या त्यांना दहा टक्के मिळतील, आपण म्हणजे आपण एक टक्का तरी पुढे जायचा प्रयत्न करू आणि जाऊ. सगळ्यांनी जर मनापासून मदत केली शंभर टक्के शक्य आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.